नमस्कार मंडळी, आज आपल्या बरोबर आहेत शिक्षणतज्ञ, गणित तज्ञ, समाजाच्या प्रश्नाची जाण असणारे दोन विद्यापीठांचे माजी कुलगुरू डॉक्टर सर्जेराव निमसे सर, तसेच ते मागासवर्ग आयोगाचे सदस्यही म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. आज आपण त्यांच्याबरोबर यूजीसी नेट या परीक्षेबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत आणि आपण जाणून घेणार आहोत की या परीक्षेचं नेमकं स्वरूप काय आहे, ही परीक्षा कशा पद्धतीने घेतली जाते आणि आज या परीक्षेवर जे प्रश्नचिन्ह आणि चर्चा होते त्याच्याबद्दल आपण सरांशी सविस्तर चर्चा करणार आहोत. तर सर नमस्कार.
नमस्कार.
सर, नीट पाठोपाठच दोन हजार चोवीस मध्ये यूजीसी नेट परीक्षेबद्दल आज जो प्रश्न निर्माण झालेला आहे त्याच्याबद्दल आणि त्या प्रश्नाकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन काय?
खरं म्हणजे नीट यू जी दोन हजार चोवीस ह्या परीक्षेतला गोंधळ बाहेर आल्यानंतर जे यू जी सी नेट परीक्षा दोन हजार चोवीस होती त्याचे रिझल्ट त्यांनी थांबवले आणि ती दुसऱ्या दिवशी ती परीक्षाच रद्द झाली. लोकांना संशय आला आणि तो संशय खरा असण्याची शक्यता आहे. ज्या अर्थी परीक्षाच रद्द करण्यात आली त्या त्या अर्थी यू जी सी नेट दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा काहीतरी घोटाळे होते. आता यू जी सी नेट जी परीक्षा आहे तर सी एस आर नेट पण असते. दोन्ही परीक्षाच प्रामुख्याने यू जी सी नेट किंवा सी एस आर नेट या दोन्ही परीक्षा प्रामुख्याने प्राध्यापकाचा एलिजिबिलिटी म्हणून आहेत. त्या परीक्षा पास झालंच पाहिजे तर तो एलिजिबल होतो. एक गोष्ट, प्राध्यापकाच्या रिक्रुटमेंटसाठी तो एलिजिबल होतो. भारतात कुठेही नोकरी करायची असेल प्राध्यापकाची, कोणत्याही कॉलेज, कोणत्याही महाविद्यालयात तो नेट पास असला पाहिजे असा नव्या नियमाप्रमाणे दंड घालण्यात आला आहे. दुसरं असं की जे पी एच डीसाठी ॲडमिशन असतात त्यासुद्धा किमान मार्क नेटमध्ये मिळाल्याशिवाय, नेट क्वालिफाय झाल्याशिवाय तुम्हाला कोणत्या विद्यापीठात इथून पुढे पी एच डीला ॲडमिशन घेता येणार नाही. तो विद्यापीठाचा हक्क जो होता तो हिरावून घेतला आहे आणि नेट परीक्षा कंपल्सरी केली आहे. आणि नेटमध्ये जर अधिकचे मार्क मिळाले, बऱ्यापैकी गुण मिळाले तर काही सिलेक्ट मुलांसाठी जे आर एफ म्हणजे ज्युनियर रिसर्च फेलोशिप ती साधारणतः तीस हजार रुपये महिना असते, ती मिळते. म्हणजे जर पी एच डीसाठी स्कॉलरशिप पाहिजे असेल तर नेटमध्ये तुम्हाला स्कोअर केला पाहिजे. तर हे सर्व पाहता ही परीक्षा अत्यंत महत्त्वाची आहे. पूर्वी ते यू जी सी घेत होतं, आता ही परीक्षा इतर परीक्षेप्रमाणेच एन टी एला देण्यात आली, national testing agency. N T एकडे म्हणजे खरंच काही ह्युमन रिसोर्स नाही आहे, साधन सामुग्री नाही आहे. यू जी सी एखाद्या विद्यापीठात साहाय्याने घेत होतं पण ते व्यवस्थित चाललं होतं, पण कारण नसताना ती एन टी एला देण्यात आली आहे आणि त्याचं स्वरूप बद बदललं आहे. त्याने फक्त मल्टिपल चॉईस क्वेश्चन याच्या आधारे तुम्हाला प्राध्यापक म्हणून क्वालिफाय होतो किंवा पी एच डीला क्वालिफाय होतो किंवा स्कॉलरशिपला क्वालिफाय होतो. तर मल्टिपल चॉईस क्वेश्चन, बहु बहु पर्यायी क्वेश्चन जे असतात त्यातनं मुलाचा टॅलेंट काही समजत नाही.
बरोबर.
पूर्वी नेट जी परीक्षा होती एक <clears throat> multi choice question असायचे सुरुवातीला फर्स्ट पेपर, आणि त्यात जर पास झाला तर दुसरे लॉंग अँसर असायचे. लॉंग अँसरमध्ये दीर्घ उत्तरामध्ये मुलाची त्या विषयातली पर्सनॅलिटी कळते.
दीर्घ उत्तर लिहायचं, त्याला विषयाचं सखोल ज्ञान असेल तर त्याला लिहिता येतं. त्यामुळे पूर्वी नेट यू जी सी परीक्षा पास होण्या मुलामध्ये खरंच गुणवत्ता असायची. आता जी त्याने फक्त मल्टिपल चॉईस, बहुपर्यायी परीक्षेवर आधारित निकाल दिलाय. यात परत कोचिंग क्लासचं महत्त्व वाढतं. ओके, कदाचित चांगले अभ्यासू संशोधक त्यात पास होणार नाहीत, ज्याने पोपटपंची केली असते तो त्यात पास होतो. आणि चांगले स्कॉलरसुद्धा कदाचित प्राध्यापकाच्या नोकरीपासून किंवा पीएच डी करण्यापासून वंचित होऊ शकतात.
सर, तर मला एक जाणून घ्यायचं आहे की नेट परीक्षेचं स्वरूप काय आहे आणि आता जे परीक्षा पद्धती आहे, जो पॅटर्न आहे, तो तुमच्या मते योग्य आहे का?
मी आत्ताच म्हटल्याप्रमाणे पॅटर्नमध्ये नेट परीक्षा हे मल्टिपल चॉईस बरोबरच दीर्घ आन्सर असले पाहिजे, त्यातनं मुलाच्या विषयाचं खोली कळते आणि त्यात तो खरा प्राध्यापक होण्यासाठी लायकी होतो.
हम्म. हम्म. हम्म.
दुसरं असं की नेट परीक्षा क्वालिफाय त्याला पीएच डी ॲडमिशन ठीक आहे, परंतु विद्यापीठात सुद्धा अधिकार घेतले काढून घेतले पाहिजे असं नाही आहे. शेवटी विद्यापीठात अकॅडमिक काउन्सिल असते, कुलगुरू असतात आणि जगामध्ये विद्यापीठ ही अंतिम बॉडी असते शैक्षणिक धोरणाबद्दल. तर विद्यापीठाच्या बाहेरून सांगणार एवढेच फक्त घ्या, दुसऱ्यांना घेऊ नका, हे निश्चितपणे जागतिक जे कुठेही जगामध्ये जे पाहिलं त्याच्या हे विरुद्ध आहे.
बरोबर. हम्म.
आपल्याकडे आधी म्हटल्याप्रमाणे एक कल्चर सुरू आहे, वन नेशन वन थिंग.
हम्म. हम्म.
एकाच परीक्षेतून तुम्ही देशातले प्राध्यापक क्वालिफाय करणार. ती परीक्षा असू द्या, पण विद्यापीठाला सुद्धा पर्याय असू द्या.
हम्म.
राज्यातले सेट परीक्षा असते ती सुद्धा पर्याय ठेवला पाहिजे, कारण प्रत्येक राज्यात धोरण वेगळं असतं. आता यात परत राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस केंद्र सरकार फार गवगावा करतं की आम्ही ते राबवत आहोत, राज्य राबवत आहेत. मग त्यात एक पॅराग्राफ असा आहे की शैक्षणिक धोरणाबद्दल विद्यापीठ हे अंतिम असेल, विद्यापीठाला वरून कोणी ऑर्डर देणार असता कामा नये.
बरोबर.
ठीक आहे, आर्थिक असेल ते ठीक आहे, पण शैक्षणिक धोरण या ठिकाणी तुम्हाला एखाद्या विद्यापीठाला वाटत असेल का हा टीचर खूप स्कॉलर आहे, ओके, तो दहा वर्ष नोकरी करतोय, त्याला पीएच डी संधी दिली पाहिजे, किंवा एखादा वयस्कर ग्रस्त आहे, त्याला रिसर्चमध्ये इंटरेस्ट आहे, पण तो नेटसारखी परीक्षा मल्टिपल चॉईस परीक्षा देऊ शकत नाही कारण तो कोचिंग क्लासला जाऊ शकत नाही, तर त्यांना तुम्ही संशोधनावर वंचित करणार का?
बरोबर.
हे चुकीचं आहे. विद्यापीठाच्या याच्यामध्ये ॲक्टमध्ये असं म्हणलं की to to create the new knowledge, Naveen knowledge फक्त नेट परीक्षा पास झाल्यावर तयार करणार का? हां, इतर घटक आहेत, फक्त ते घटक त्या त्या विद्यापीठाने तपासून घेतले पाहिजे आणि त्यांनाही पीएच डी संधी दिली पाहिजे.
बरोबर. सर, नीट परीक्षेप्रमाणेच आपल्या देशामध्ये युजीसी नेट परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांचं प्रमाण खूप आहे. त्याच्यामध्ये अनेक आर्थिक स्तरातले विद्यार्थी येतात. तर या परीक्षेमुळे कुठेतरी गरीब विद्यार्थ्यांवर अन्याय होतोय का?
निश्चितपणे परीक्षेचे स्वरूप आहे ते मल्टिपल चॉईस आहे, ते मुलाचं खरं ज्ञान तपास न करता जो वरवर अभ्यास करतो किंवा जो कोचिंग करतो, कोचिंग क्लास अटेंड करतो, तो पास होण्याची शक्यता जास्त असते.
हम्म.
म्हणजे स्कॉलर पास होतोच, पण जे बॉर्डरवर असतात एका चांगला विद्यार्थी मागे राहतो आणि जो ज्ञान ज्ञान कमी असूनही तो फक्त परीक्षेची विशिष्ट परीक्षेची तयारी केल्यामुळे तो पास होतो. हे चुकीचं आहे. मी आधी म्हटल्याप्रमाणे ठीक आहे, नेट परीक्षा असली पाहिजे, ते सर्व आहे. तुम्हाला एक मिनिमम स्टँडर्ड ठरवलं पाहिजे. परंतु गरीब विद्यार्थ्यांसाठी त्या त्या राज्यातली सेट परीक्षा घेतली किंवा त्या त्या विद्यापीठाने घेतली परीक्षा आणि ते जर क्वालिफाय केले तर त्यांना सुद्धा पीएच डी पासून किंवा नोकरीपासून वंचित करता कामा नये.
सर, अलीकडे एक प्रश्न मोठा प्रमाणात सतावतोय, तो प्रश्न म्हणजे नेट क्वालिफाय झाल्याच्या नंतर किंवा पीएचडी क्वालिफाय झाल्याच्या नंतर अनेक विद्यार्थ्यांना नोकरी मिळत नाही आणि अनेक संस्थांकडे, कॉलेजेसकडे नोकरी मागायला गेल्याच्या नंतर त्यांच्याकडे भरमसाठ पैसा मागितला जातो. साधारण वीस लाख ते तीस लाख पर्यंत त्यांना रक्कम मागितली जाते. तर त्याचं आर्थिक जर धोरण पाहिलं तर त्याच्याकडे पैसे नसतात. तर ह्याच्यामध्ये तुम्ही कसं पाहता ह्या मुद्द्याकडे?
खरं म्हणजे हा फार मोठा आजार उच्च शिक्षण पद्धतीला लागलेला आहे. अनेक गुणवंत होऊ घातलेले प्राध्यापक प्राध्यापक होऊ शकत नाही आणि पैशावाले, तुम्ही सांगितलं आकडा कमी आहे, मी त्याच्या डबल आकडा ऐकलेला आहे.
हम्म. हम्म.
इतकी मोठी रक्कम देऊन जर प्राध्यापक कोणी होत असेल तो मुलांना तो न्याय काय देईल? खरं म्हणजे आमच्या काळामध्ये विद्यापीठाचे पहिले किंवा दुसरे आले त्यांना त्या संस्था बोलून घेत असत, नोकऱ्या देत असत.
हम्म.
तो काळ ठीक आहे, त्यावेळेस क्वालिफाईड लोकांची संख्या कमी होती, कॉलेजेस वाढत होते.
हम्म.
पण आजच्या घडीला सुद्धा ह्या पद्धतीने रिक्रुटमेंट करणं हे पूर्णपणे बेकायदेशीर आहे, अशैक्षणिक पण आहे.
हम्म.
अर्थात याला सन्माननीय अपवाद आहेत. काही संस्था अजूनही फक्त मेरिटवरच नोकऱ्या देतात, त्यांचं आपण कौतुक केलं पाहिजे आजच्या काळामध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
यासाठी एक उपाययोजना केली पाहिजे. मी उत्तर प्रदेशमध्ये असताना आम्ही विद्यापीठातल्या नोकऱ्या ह्या व्हाईस चान्सलर सिलेक्ट करतात आणि ॲफिलिएटेड कॉलेज जे आहेत राज्य शासन जे पगार देत त्यांना राज्य शासनाच्या सर्व नोकऱ्या ग्रँटेबल नोकऱ्या ज्या आहेत त्या नोकऱ्यासाठी त्यांनी हायर एज्युकेशन कमिशन नेमले.
हम्म. हम्म.
आणि माझा असा अनुभव आहे की उत्तर प्रदेश हायर एज्युकेशन कमिशनमध्ये फक्त चांगले मुलंच पास होतात आणि मुलांना न्याय होतो आणि त्यानंतर मुलांना जे त्या त्या लिस्टमधनंच फक्त कॉलेजला यायला लागतं.
हम्म.
आणि माझ्या माहितीप्रमाणे मी बराच अभ्यास केला, आपल्यासारखे गैरप्रकार त्या ठिकाणी होत नाही. याचं कारण हायर एज्युकेशन कमिशन रिक्रुटमेंट करतं. तसा प्रयोग महाराष्ट्रात सुद्धा केला पाहिजे.
आता अजून एक प्रश्न असा आहे की एखाद्या विषयात एकाला चांगलं अंग असतं, म्हणजे तो तज्ज्ञ असतो त्या विषयात, परंतु युजीसी सारखी नेट सारखी परीक्षा ही त्यांना कोणत्या निकषावर पात्र ठरू शकते का? आणि तो त्या परीक्षेत समजा गुणवंत विद्यार्थी आहे, तो तो क्वालिफाय नाही करू शकला तर त्याचं पुढं काय?
मी ते आधी म्हटल्याप्रमाणे जे क्वालिफाईड आहेत नेट परीक्षा ते तर क्वालिफाय होतीलच, त्याचे क्वालिफाय एक्झामिनेशन.
हम्म.
परंतु एखादा विद्यार्थी मॅथमॅटिक्समध्ये विशेष दिशेने खूप अभ्यास करतोय, तो इतर जगाकडे पाहत नाही.
हम्म.
He is recognise as a top mathematician in the world.
हम्म.
तो जगामध्ये त्याला गणितज्ञ म्हणून मान्यता आहे, पण आपल्या सिस्टीममध्ये त्याला प्राध्यापक घेता येणार नाही.
हम्म.
हा आपल्या सिस्टीम दोष आहे. तर हा अंतिम अधिकार त्या त्या राज्याला अर्थ किंवा त्यापेक्षा त्या त्या युनिव्हर्सिटीला दिला पाहिजे.
हम्म.
विद्यापीठात तुम्ही डिग्री देत ना, विद्यापीठ त्याला विश्वास पाहिजे ते चांगलेच लोक क्वालिफाय करतील.
बरोबर.
एक केंद्र सेंट्रल लिस्ट एक ठीक आहे, पण जे अपवादात्मक चांगले मुलं आहेत, जे वयस्कर आहेत, जे नीट नीट नेट सारखी परीक्षा देऊ शकत नाही, त्यांना सुद्धा काहीतरी मार्ग ओपन ठेवला पाहिजे.
तर सर, अनेक दानापैकी ज्ञानदान हे सर्वश्रेष्ठ दान समजलं जातं, पण हल्ली जो प्रकार ह्या परीक्षांमुळे फोफावलाय तो म्हणजे ह्या पेशाकडं करिअर आणि एक उदरनिर्वाहाचं साधन किंवा व्यवसाय म्हणून बघितलं जातंय. तर तुमचं याच्याकडे बघण्याचा काय दृष्टिकोन आहे?
खरं म्हणजे आमच्या काळामध्ये काहींना चांगल्या नोकऱ्या मिळूनही ते सरकारी नोकऱ्या त्या ठिकाणी बऱ्यापैकी त्यांना सर्व प्रकारचं समाधान मिळालं असतं, ते सोडून टीचिंग फील्डमध्ये येत होते. काही बँकमध्ये मॅनेजर झाले असे, पण ते कॉमर्सचे प्राध्यापक झाले. तर लोकांना वाटतं हे खरं पवित्र कार्य आहे आणि ज्यांना ज्ञानाबद्दल आवड आहे ते प्राध्यापक नोकरी तर त्याची आवड तो पूर्ण करू शकतो आणि नवीन ज्ञान निर्माणही करू शकतो. परंतु आत्ता आपण जे केलंय की हे सर्व प्रशासकीय सोयीसाठी केलंय. कोणाला क्वालिफाय करायचं, एवढे बाकीचे बाद, हे प्रशासकीय सोयीस्कर आहे, पण अकॅडमिक दृष्टीने ते तिथं सोयीस्कर नाही. या या चाळणीमुळे अनेक गुणवंत व्यक्ती प्राध्यापक होण्यापासून वंचित होऊ शकतात. म्हणून मी आधी म्हटल्याप्रमाणे आपल्याला काही प्रमाणात काही केसेसमध्ये अधिकार राज्याला किंवा त्या त्या विद्यापीठाला दिलेच पाहिजे.
सर, एकूणच सर्व शिक्षण व्यवस्थेकडे जर आपण पाहिलं तर तुम्हाला काय वाटतं की ह्याच्यात काय बदल व्हायला हवेत, काय सुधारणा व्हायला हवी आणि तुम्ही तुमच्या मते तुम्ही काही त्याच्यामध्ये सुचवू शकता का?
पहा, आता हा केंद्रीकरणाचा जमाना आहे. प्रत्येक गोष्ट केंद्रित करायची, देशपातळी एक करायची, ती सर्वांना लागू करायची. यामध्ये जे विविधता होती ती नाहीशी होत चालली आहे. आणि आपण जर पाहिलं जेव्हापासून हे केंद्रीकरण होत आहे गेल्या पण दहा पंधरा वर्षापासून, तर असं लक्षात येईल की जागतिक पातळीवर स्पर्धेमध्ये भारत देश मागं मागं चालला आहे. म्हणजे वर्ल्ड रँकिंग असेल विद्यापीठाची कॉलेजची, ते पूर्वी बरं मिळतं, आता आणखी खाली चाललं आहे. किंवा नोकऱ्यांचं प्रमाण जे मुलांचं कमी झालं, शिकले लोकच भारतात हे शिकले लोकच बेकार आहेत असे अनेक अहवाल सांगतात की इंडियाची बेकारी एक वेगळ्या प्रकारची आहे. जगात अज्ञानामुळे बेकार असतात, इथं सु सुज्ञान सज्ञान असूनही ते बेकार आहेत. याचं एकमेव कारण म्हणजे आपली शैक्षणिक व्यवस्था. या शैक्षणिक व्यवस्थेवर आपण कारण नसताना इंटरफिरन्स करतो. विद्यापीठ खऱ्या अर्थाने स्वायत्त असलं पाहिजे. विद्यापीठाला पुढचा बॉस असता कामा नये. तुम्ही कुलगुरू नेमताना अनेक कसोटी लावा, पण एकदा ते नेमला तर तो स्वायत्त असला पाहिजे. महाविद्यालयात सुद्धा प्राध्यापकांना स्वायत्त दिली पाहिजे, प्राचार्यांना स्वायत्त दिली पाहिजे. आज अनेक ठिकाणी संस्थाचालक ओके कॉलेजमध्ये येऊन बसतात, आमच्या काळात ते नव्हतं, हे चुकीचं आहे. आणि विद्यार्थी सुद्धा स्वायत्त असला पाहिजे. मग त्याला जे अभ्यासायचं आहे, जे ग्रुप करायचे, जे जे विषय घ्यायचे आहेत, तर अर्थात काही अडचणी येतील त्याला, पण प्राप्त परिस्थिती जो मॅक्झिमम घेऊ शकतो त्याला इतके नियम नाही पाहिजे की हा विषय घेतला हा विषय घेतलाच पाहिजे. तर थोडक्यामध्ये स्वायत्तता हाच मुख्य गुण आपल्याला आंतरराष्ट्रीय दर्जात टिकण्यासाठी उपयोगी पडणार आहे. आणि स्वायत्तता ही विद्यार्थ्यांना पाहिजे, शिक्षकांना पाहिजे, संस्थाचालकांना पाहिजे आणि सर्वात जास्त ही विद्यापीठांना असली पाहिजे. विद्यापीठात कोणत्याही प्रकारचा इंटरफिरन्स असता कामा नये. आमच्या काळात नव्हता, आता खूप वाढला आहे, ही दुर्दैवाची गोष्ट आहे.
तर मंडळी, अशा पद्धतीने आज आपण एका शिक्षण तज्ज्ञाबरोबर म्हणजेच कुलगुरू डॉक्टर निमसे सरांबरोबर अनेक विषयांवर चर्चा केली. नेट या परीक्षांबद्दल सरांनी योग्य मार्गदर्शन केलं, काही बदल सुचवले आणि सध्याची वास्तव परिस्थिती आहे ती समजावून सांगितली. सर आज या ठिकाणी आले त्याबद्दल सरांचं मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद.